धामणगाव रेल्वे येथे तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने मराठी पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. स्थानिक परिवार रेस्टॉरंट येथे झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धामणगाव एज्युकेशन सोसायटीचे सचिव ॲडव्होकेट आशिष राठी होते. प्रमुख अतिथी व सत्कारमूर्ती म्हणून नगराध्यक्ष डॉक्टर सौ अर्चना अडसड रोठे आक्का उपस्थित होत्या. यावेळी दर्पण पुरस्कार मानकरी कमल छांगाणी, तालुका अध्यक्ष पवन शर्मा तसेच ज्येष्ठ पत्रकार अशोक मुंदडा मंचावर उपस्थित होते. यंदाचा दर्पण पुरस्कार पत्रकार कमल छांगाणी यांना ॲडव्होकेट आशिष राठी व नगराध्यक्षा अर्चनाताई रोठे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. पुरस्कार स्वीकारताना छांगाणी म्हणाले, पत्रकारितेमधून समाजात संस्कार, संस्कृती, ज्ञान, चारित्र्य, एकता व राष्ट्रीयता निर्माण व्हावी, तसेच लेखणीमधून समाजात तेढ निर्माण होणार नाही याची काळजी पत्रकारांनी घ्यावी. नगराध्यक्षा अर्चनाताई अडसड रोठे यांनी आपल्या भाषणात सांगितले की लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारांची चिकित्सक वृत्ती व लेखन समाजाला दिशा देण्याचे काम करते. धामणगावच्या पत्रकारांचे सहकार्य मला नेहमीच लाभले असून नगराध्यक्ष म्हणून पत्रकारांसाठी जे काही सामूहिकरित्या करता येईल ते निश्चित केले जाईल. कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष राठी यांनी सांगितले की सत्यतेची खात्री करून केलेले लिखाण समाजासाठी उपयुक्त ठरते व पत्रकारितेची विश्वासार्हता वाढवते. धामणगावमधील पत्रकारांचे सामाजिक कार्य उल्लेखनीय असल्याचेही त्यांनी नमूद केले. यावेळी तालुक्यातील पत्रकार बोधिसत्व काळे, मिलिंद पहाडे, हाफिज खान, राजकुमार पसारी, अनुप पुरोहित, राहुल गौतम, खालिद भाई, सलील काळे, राजू गायकवाड, संजय सायरे, पवन बहल, सचिन ठाकूर, सतीश मुंदडा, अनिल शर्मा, प्रशांत मून, नितीन टाले, अरुण डोंगरदिवे तसेच वृत्तपत्र विक्रेते नंदकुमार पहाडे व अक्षयसिंग ठाकूर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पत्रकार मंगेश भुजबळ यांनी केले. संचालन संपादक संजय पांडे यांनी केले, तर आभार पत्रकार मनीष मुंदडा यांनी मानले.